नमस्कार मंडळी, मी पूजा Cook with poojaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण काहीतरी वेगळं बनवायचं ठरवलं होतं, म्हटलं चला राजमा चावल बनवूया. तरी ते राजमा मस्त एवढा छान झाला होता राजमा चावल. आणि मी खरं सांगायला गेलं तर फर्स्ट टाईम ही recipe बनवली आहे आणि तुमच्यासोबत शेअर केली आहे. चला तर सुरू करूया. तर त्याच्यासाठी इथे मी म्हणजे आसपास अर्धा ग्लास म्हणजे पावशेरच्या अर्धं घेतलं आहे. पावशेर राजमा आणला होता, त्यातला अर्धाच भिजू घातला आहे. मग ते भिजल्यानंतर एवढे मोठे मोठे होतात हेही मला माहिती नव्हतं. तर हे मी ओव्हरनाईट भिजवलं आहे, म्हणजे रात्रभर भिजू घातलं आणि सकाळी उघडून पाहते तर काय त्यात पाणीच राहिलं नाही, एवढे फुगले होते ते आणि एवढे छान शिजतात ना. मग रात्री भिजत घातले की मस्त शिजतात. तर आता हे यातलं पाणी उपसून घ्यायचं आणि कुकरमध्ये हा राजमा घालून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये शिजायला लागेल इतपत पाणी घालायचं. पूर्ण राजमा आपण कुकरमध्ये काढून घेतला आहे. आता यामध्ये याला लागेल इतकं पाणी घालायचं. अगदी मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे जो राजमा आहे आपण जेव्हा हरभरे किंवा काही उकडून घेतो कोणतंही कडधान्य तेव्हा मीठ जरूर टाकायचं, म्हणजे ते पानचट लागत नाही, चवीला अगदी छान लागतात. तर आता हे राजमा मस्त आपण उकडून घेऊया. मी 3 शिट्ट्या घेतलेल्या आहे. रात्रभर भिजवल्यामुळे ते अगदी 2 ते 3 शिट्ट्या शिजून जातं. तरी ते आपण 3 शिट्ट्यांमध्ये राजमा जो आहे आपला शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते मी खोलून. एकदम मस्त आणि मऊ राजमा शिजलेला आहे. पहा तुम्ही, एकदम म्हणजे हात लावल्यासारखे त्याचे हे होत आहे, तुकडे होत आहे. तर आता एक कांदा घ्यायचा, एकदम बारीक चिरून घ्यायचा, जितका बारीक तुम्हाला चिरता येईल तितका बारीक. चॉपर असेल तर चॉपरने चिरून घ्या आणि अगदी बारीक चिरायचा. आपल्याला हा कांदा फोडणीला घालायचा म्हणून बारीक चिरायचा. बारीक चिरलेल्या कांद्याने अगदी मस्त टेस्ट येते फोडणीला. माझं चॉपर खराब झालं आहे म्हणून मी चाकूने बारीक चिरून घेणार आहे. आणि मस्त हा कांदा बारीक चिरून झाला की अजून एक दुसरा कांदा घ्यायचा आहे आपल्याला. आता दुसरा कांदा घेतला आहे, तो कांदा आपण मसालाच म्हणजे जे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे त्याच्यासाठी वापरणार आहोत. याची वरचे साल काढून घेतले आणि आता याला आबडधोबड चिरायचं, अगदी बारीक वगैरे काही चिरायचं नाही. एका कांद्याचे फक्त 3 ते 4 फाका करायच्या किंवा तुकडे करायचे. 2 छोटे छोटे टोमॅटो घेतले. माझे टोमॅटो अगदी रेड नव्हते, रेड असतील तर अति चांगलं, पण ठीक आहे चालते. तर अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलं. मिक्सरच्या भांड्यात हे दोन्ही घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये लसूण आणि अद्रक घालायचं <coughs> आणि आता हे आपण याची मस्त पेस्ट करून घेऊयात. पाहू शकता एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे. कढई तापत ठेवायची, कढई चांगली तापू द्यायची आणि मगच यामध्ये तेल घालायचं.
आता तेल मी अगदी थोडं घातलं, तुम्ही पाहू शकता फक्त 1 चमचा तेल घातलं मी, तुम्हाला दिसतच असेल. पण आपण जेव्हा मसाला छान परतून घेतो ना तेलामध्ये तर आपलं वाटतही नाही आपण तेल खूप कमी घातलं होतं, मस्त अशी तरी येते त्याला. आता जिरे टाकले थोडेसे मी यामध्ये आणि थोडंसं खडे मसाले वापरायचे, म्हणजे एक दालचिनीचा तुकडा वापरले आणि अगदी अर्धा तेजपान वापरले. बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी लाल नाही करायचा आहे, अगदी जाळायचा नाही आहे, अगदी त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आणि लगेच यामध्ये तयार केलेली पेस्ट घालून घ्यायची आहे. कोरडे मसाले आपण हा मसाला परतला की मग कोरडे मसाले घालणार आहोत. 2 मिनिटभर हा मसाला छान परतू द्यायचा, याचा कच्चेपणा जातो मग. आता झाकण ठेवून मी इथे परतून घेतला 2 मिनिटभर. तेल सुटतं, कच्चेपणा जातो, कांद्याचा वास वगैरे येत नाही. त्यानंतर लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची घेतली थोडीशी, हळद, किचन किंग मसाला आणि थोडंसं कांदा लसूण मसाला, असे मसाले मी इथे घातले आहेत. चवीनुसार घालायचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले आणि कितीही वापरू शकता. अगदी तुम्हाला म्हणजे किती तिखट हवं आहे किंवा किती तुम्हाला आळणी हवं आहे त्यानुसार. आता हे छान परतून घेतलं 2 मिनिटभर पाणी न टाकता. नंतर यामध्ये शिजवलेल्या राजम्याचं अगदी अर्धी वाटीभर पाणी घातलं आणि पुन्हा एकदा थोडंसं पाणी घातलं आणि झाकण ठेवून याला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एवढं छान तेल सुटतं नाही याला मसाला परतला की, तुम्हाला दाखवते मी आता. अगदी 5 ते 7 मिनिट मी याला छान परतून घेतलं होतं. पाहू शकता किती मस्त अशी तरी आली आहे. आणि तुम्ही पाहिलं होतं की मी तेल किती कमी घातलं होतं, म्हणजे तरी येण्यासाठी तेलच खूप घालावं असं काही नाही आहे. मसाला छान परतला गेला की आपोआप भाजीला तरी येते. आणि शिजलेला राजमा यामध्ये घालायचा आणि मस्त असं भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. भाजीची कन्सिस्टन्सी मेंटेन करायची, तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी. मला मीडियमच ग्रेव्ही पाहिजे होती तर मी थोडंसं पाणी अजून घातलं आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपण राजमा शिजवताना पण घातलं, हे लक्षात ठेवूनच मीठ घालायचं. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी घातली की खूप सारी कोथिंबीर घालायची त्यामध्ये. जर तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही वरून गरम मसाला पण घालू शकता, अगदी छान लागतो. आणि अजून मी 5 मिनिटभर एकदम कमी फ्लेमवरती भाजी उकळून घेणार आहे. पाहू शकता मस्त अशी भाजीला तरी आली आहे आणि आपली राजमाची भाजी तयार झालेली आहे. अगदी पंजाबी स्टाईलमध्ये दिल्लीमध्ये जी मिळते ना राजमा चावल, ती अशाच पद्धतीने बनते. आणि तुम्हाला जर राजमा चावल आवडत असेल तर नक्की ही भाजी नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही, म्हणजे मलाही थोडंसं छान वाटतं की आपण रेसिपी टाकतोय आणि आपल्याला कमेंट्स येत आहे. तर मस्त आपले राजमा चावल इथे तयार झालेले आहेत. आहा हा, तो पाहता क्षणी माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. तर तुम्ही पण बनवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.